महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी भारत माता की लातूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी आणि या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार आपण विजयी करावे हे सांगण्यासाठी आलेले आपले सर्वांचे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब आपले सर्वांचे लाडके देवाभाऊ त्याचबरोबर या ठिकाणी ज्यांनी आत्ताच आपल्याला मार्गदर्शन केलं ते माझे सहकारी आणि आपल्या लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री मान्य संभाजी पाटील निलंगेकर भैया मान्य आमदार अभिमंजूजी पवार माझे दुसरे सहकारी मित्र त्याचबरोबर मान्य रमेश अप्पा कराड त्याचबरोबर मान्य अर्चनाताई ताई टाकूरकर त्याचबरोबर मान्य संजयजी कोडगे मराठवाडा संघटन मंत्री माजी मंत्री आमदार माजी आमदार शिवाजीराव पाटील कवेकर त्याचबरोबर माझी खासदार रवींद्र गायकवाड माजी आमदार गोविंदांना केंद्रे आपले जिल्हाध्यक्ष मान्य बसवराज पाटील अजित पाटील कवेकर आपले शहर जिल्हा अध्यक्ष त्याचबरोबर माझी मान्य पाशाबाई पटेल आणि उपस्थित माजी आमदार सुधाकर शिंगारे यांच्यावरील सर्व आपले भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार सर्व जिल्ह्यातनं आलेले पदाधिकारी आणि उपस्थित माझ्या सर्व लातूरच्या बंधू भगिनी पत्रकार मित्र आणि उपस्थित वडील तारी सर्व मंडळीनो आज लातूर हे लातूर पॅटर्न शिक्षणामध्ये या महाराष्ट्रात आणि या देशात कायम झालेलं आहे वस्तुस्थिती आहे आणि आज लातूरमध्ये विकासाचा या निवडणुकीमध्ये आपलं मतदान हे फक्त नगरसेवक निवडून देण्यापुरतं नाही आहे नुसतं महानगरपालिका निवडून देण्यापुरतं नाही आहे तर या निवडणुकीचं मतदान लातूर शहराची वाटचाल पुढचे पंचवीस तीस वर्ष कशा दृष्टीनं होणार आहे या शहराची प्रगती कशा दृष्टीनं होणार आहे ह्याच्यासाठी होणार ही निवडणूक आहे ही आपण सगळ्यांनी मतदार बंधू भगिनींनी लक्षात घ्यावं आणि माझी आपल्याला म्हणून विनंती आहे आज त्याचा उल्लेख मगाशी भाई यांनी केला संभाजीबाईंनी की आपण कुणीही मागणी करायला गे गेलो नव्हतो आपण कुणीही सांगायला गेलो नव्हतो पण आज त्यांनी पण त्यांच्या भाषणात उल्लेख केला आज लातूर ते मुंबई हा प्रवास माझ्या लातूरकरांचा चार ते पाच तासात झाला पाहिजे ला, हाँ हाँ हे स्वप्न ही जिद्द मनामध्ये बाळगून देवाभाऊंनी आपल्याला लातूर ते मुंबई हा एक्सप्रेस हायवे तुमच्या आमच्या सर्वांसाठी दिला ही वस्तुस्थिती आपण लक्षात घेतली पाहिजे हे आपल्यासाठी निर्णय घेणारं आपल्या लातूर जिल्ह्यासाठी लातूर शहरासाठी विकास आणणारं नेतृत्व देवाभाऊंचं आहे ने आणि म्हणून त्यांच्या विचारानं आपली महानगरपालिका भाजपच्या विचाराची आताच्या याच्यामध्ये आणणं हे आपलं सर्वांचं कर्तव्य आहे आज लातूर शहरामध्ये काही प्रश्न भूलभूत असे होते मी ज्यावेळेला पालकमंत्री झालो इथं आलो त्यावेळेला पहिला प्रश्न लोकांनी सांगितला पत्रकारांनी सांगितला आपल्या सगळ्या आमदारांनी सांगितलं की सिव्हिल हॉस्पिटलचा प्रश्न मिटवा आणि मी इथं सांगू इच्छितो की आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून आपण हा मला वाटतं चौदा पंधरा वर्षापासूनचा प्रलंबित प्रश्न सिव्हिल हॉस्पिटलचा आपण मिटवला जागा आपण उपलब्ध करून घेतली त्याला लागणारा निधी आपण उपलब्ध करून घेतला आणि त्याची आता कामाची पुढची प्रक्रिया सुरू झालेली आहे तेव्हा आज एवढे प्रदीर्घ वर्षाचे प्रश्न चुटकीसशी अशी आपल्या नेत्याच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवाभाऊंच्या माध्यमातून आज आपले सुटतात सुटलेले आहेत पुढच्या सुद्धा त्याचा उल्लेख या ठिकाणी संभाजीबाई यांनी केलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकाचं नूतनीकरण असेल तिथं असणारी जी ट्रॅफिकची कोंडी होती आहे त्याच्यासाठी लागणारे जे काही उपाययोजना असतील रिंगरोडची उपाययोजना असेल या सर्व गोष्टींसाठी आपल्याला राज्य सरकार आणि केंद्र सरकारची मदत लागणार आहे आपली महानगरपालिकेची ताकद कमी आहे आपण आपलं उत्पन्नाची साधनं कमी आहे त्यामुळं ही सर्व विकास कामं करण्यासाठी आपल्याला देवाभाऊंचं सहकार्य हे लातूरला लातूरकरांना लागणार आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि म्हणून या सर्व मोठ्या कामांसाठी आपल्याला महानगरपालिका पण आपल्या भारतीय जनता पार्टीच्या विचाराची आणणं गरजेचं आहे हे सर्व माझ्या लातूरकरांनी लक्षात घ्यावं ही माझी आपल्या सर्वांना नम्रतेची विनंती आहे मी आपल्या सगळ्यांना माहीत आहे की इथं काम करत असताना आम्ही सगळे अतिशय गुन्ह्या काम करतो एकत्र राहून काम करतो ज्याचा उल्लेख भाई केला की शिवाजीराव पाटील चाकूरकरांचं या ठिकाणी स्मारक व्हावं आणि नक्की आम्ही सर्वजण हे दे देवाभाऊच्या आदेशानं आम्ही काम करूच करू आणि ते आदेश आपल्या सर्वांच्या समोर देवाभाऊ आपल्या सगळ्यांना देतील पण मी एवढंच सांगतो की या ठिकाणी त्यांचं स्मारक त्यांची स्मृती या लातूर शहरामध्ये कायम राहावी ही आमची सर्वांची भाजपच्या आणि सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे आकांक्षा आहे तर मग ती देवाभाऊंच्या माध्यमातून पूर्णत्वाला जावी आज मी ज्या मराठा समाजातनं येतो मला माझ्या मराठा समाजाच्या बांधवांनासुद्धा एक सांगायचं आहे एक आठवण करून द्यायची आहे एक जाणीव आपण सर्व मराठा बांधवांनी ठेवली पाहिजे की आपल्यासाठी निर्णय घेणारं नेतृत्वसुद्धा देवाभाऊंचंच होतं आपल्यालासुद्धा न्याय देण्याचं काम हे भारतीय जनता पार्टी आणि देवाभाऊंनीच केलं ज्या वेळेला हैदराबाद कॅजेटचा विषय आला त्यावेळेला देवाभाऊंनीच हा निर्णय घेतला हे मराठा बांधवांनीसुद्धा लक्षात ठेवावं त्यामुळे ज्यांनी केलं आहे त्यांनी केलं म्हणण्याची आपण सुद्धा मानसिकता किंवा त्याला दानत म्हणतो की आपण सुद्धा मराठा समाजाला दाखवली पाहिजे आपल्याला बाकी पक्षांनी नुसतं खेळवलं वापरलं पण आज खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम हे मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसांनी मराठा समाजाला करून दिलं हे मराठा बांधवांनी लक्षात घेणं गरजेचं आहे आणि म्हणून माझ्या सर्व मराठा समाजाच्या बांधवांनीसुद्धा आता कुठंतरी आपल्याला जेवढा मदतीचा हात त्यांनी पुढं केला आहे आता सुद्धा कुठंतरी त्याच्यातनं उतराई होण्याचं काम केलं पाहिजे आणि भाजपला साथ दिली पाहिजे हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्यावं ही माझी आपल्या सर्वांना विनंती आहे आज मी काम करतोय मला इथं पालकमंत्री म्हणून काम करत असताना जरी आज मी एक छत्रपतींच्या घराण्यातला जरी एक सदस्य असतो किंवा त्या घराण्याचा एक वारस जरी असतो तरी मला या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देताना देवा बोलवून सांगितलं की राजे तुम्हाला मी लातूरला पाठवतो आहे लातूरची जबाबदारी देतो आहे पण तुम्ही लातूरचे सेवक म्हणून चालता हे लक्षात ठेवा लोकांच्या सर्वसामान्यांच्या प्रश्नामध्ये बारका बारीक बारी कुठलाही दे पण तुम्ही लक्ष घातलं पाहिजे आणि त्या ठिकाणी आपला भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आपला भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवणारा तिथला मतात त्याला ताकद देण्याचं काम तुम्ही केलं पाहिजे हे त्यांनी मला सांगून इथं पाठवलेलं आहे त्यामुळे नक्कीच पुढच्या या लातूर शहराच्या विकासामध्ये एक पालकमंत्री म्हणून आणि सर्व आमच्या इथं असणारे सहकारी आमदार भारतीय जनता पार्टीचे आणि पदाधिकारी आम्ही सगळेजण ताकदीनं काम करू आज जिल्ह्यात नगरपालिकेचे निव निकाल झाले आज जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीला नगरपालिकेच्यात फार चांगलं यश मिळालं आज राज्यातली नगरपालिकेची अवस्था बघा सगळीकडं बा भाजपला यश मिळाले तेव्हा आता आपण पण वेगळं काही डोक्यात ठेवून मनात ठेवून चालणार नाही आता आपल्यालासुद्धा जे वातावरण राज्यात आहे आज भाजप हा राज्यातला एक नंबरचा पक्ष नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये झाला आहे आणि तीच परिस्थिती या ठिकाणी आपल्यासुद्धा महानगरपालिकेमध्ये होणार आहे त्यामुळं प्रवाहाच्या विरोधात प्रवाहाच्या उलट्या दिशेने जाऊन उपयोग नाही त्यामुळं आपल्यालासुद्धा सर्वांना प्रवाहाबरोबर राहणं आणि आपलं शहराचा आपला विकास करून घेतणं आपल्या शहराची प्रगती करून घेणं हे तुमचं आमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे बंधू वगैरेनं शेवटी एवढंच सांगतो की देणारा आपला देवाभाऊ आहे घ्यायचं काम आपण करायचं आहे लक्षात ठेवा आपल्याला भरभरून निघून मिळणार आहे आपल्यासाठी या राज्याची तिजोरी कधीही कमी पडणार नाही एवढं देण्याची ताकद आणि एवढं देण्याची दानत आपल्या देवाभाऊंमध्ये त्यामुळं आता घ्यायचं कसं आणि किती आपण आणू शकतो ह्याचा विचार मतदार म्हणून आपण केला पाहिजे आणि भाजपला साथ दिली पाहिजे तरच लातूरचा विकास आणि लातूरची प्रगती आणि या शहराचा चेहरा आपण बदलू शकतो एवढंच लक्षात ठेवा आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना कमळाच्या समोरचं बटन दाबून मोठ्या मताधिकाने निवडून द्या की विनंती आपला पालकमंत्री म्हणून आपल्या सर्वांना करू इच्छितो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र दोन